घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बऱ्याच लोकांचे कमेंट आले, बरेच लोकांनी फोन आले मला की पाड्यामा एक उपाय असा सांगा की पोटातून काही खाऊ घातलेलं आहे, आम्ही देवस्थानावर गेला, कुठं गेला ती सांगते पोटात खाऊ घातलेलं आहे, दुखायचं राहत नाही, पैसा अडका राहत नाही. पोटात खाऊ घातलेलं काही असेल बाहेरची बाजू ती बाहेर काढण्यासाठी तुम्हाला उपाय करायचा आहे. फक्त कृपया काय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या आणि असा उपाय मदत करू नका, कारण उपाय केल्यानंतर तुम्हाला काय काय गोष्टी घडत्यात जीवनात ते सांगतो. तुम्हाला औषध घ्यायचे सकाळी आमुष्यापोटी. आमुष्यापोटी जे सांगाल ते औषध घेतल्यानंतर तुम्हाला उलटी बी होईल आणि जुलाब असलं, छातीत जर अडकलेलं असलं तर उलटी होऊ शकते आणि खाल्ल्या आतड्यात जर गेलेलं असलं तर जुलाब होऊ शकते. तर ह्याला दोन पर्याय आहेत. तर त्याच पायी ज्या दिवशी तुम्हाला कामावून घरी असाल, सुट्टी असेल, 2 दिवस काम नसेल, त्या दिवशी औषध करायची मंडळी, कृपया ही पहिल्यांदा नोंद घ्या. कारण कामावर जर जुलाब उलटी झाले तर पण तुम्हाला अशक्तपणा येऊ शकतो, त्याच्यावर तुम्हाला एखादी गोळी, एखादं इंजेक्शन पण घ्यायचे तुम्हाला. तर औषध कसं करायचे आणि काय करायचे हे बी तुम्हाला सांगणार आहे मी. कृपया एवढा महत्त्वाचा व्हिडिओ आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि औषध करा, अर्धा व्हिडिओ बघू नका, नसला बघायचा तर आताच व्हिडिओ बघायचा सोडून द्या, निघून जावा व्हिडिओ. तर करायचं काय तुम्हाला औषध, तर ह्याच्यात औषध काय करायचे, अश्वगंधा चूर्ण 1 चमच, 1 कपभर गावरान गाईचं गोमूत्र पाहिजे आणि इच्छा भेदी म्हणून एक गोळ्या आहेत. तर इच्छा भेदी गोळ्या भेटत्या ना तर इच्छा भेदी रस, तर शक्यता आपल्याला इच्छा भेदी गोळ्या घ्यायच्यात. इच्छा भेदी गोळ्या 2 बारीक वाटून त्या या कब्बर गाईच्या गवतामध्ये टाकायच्यात आणि अश्वगंधा चूर्ण 1 चमच त्या गवतामध्ये टाकायचं, चांगलं ते ढवळून घ्यायचं आणि आमुष्या पोटी ती प्यायचं. प्यायल्यानंतर होणार काय मित्रांनो, जर त्याच्या पोटाच्या मोठा आतड्या खाल्ल्या आतड्यात जठरात जर असेल काही खाऊ घातलेलं, मध्ये काही गाठ बनली असेल, अगर काही जरी प्रॉब्लेम असेल तर काय होईल, तिथं गाठ बनलेली असते आणि गाठ बनून पोटात काही काही दुखायला चालू होतं. तर काय होतं, ती तुम्हाला शक्यता जर बाथरूम जर नसलं तर बाथरूमच्या बाहेर तुम्हाला टॉयलेटला जायचं आहे आणि उलटी जर झाली तर एक तुम्हाला घमेलं, पातेलं, एक टप असं काहीतरी जवळ घेऊन बसायचं आहे. कारण ह्याची क्रिया 1 तासानंतर होईल, कुणाला अर्ध्या तासानं होईल, 3 तासाच्या अलीकडे ह्याला उलटी होईल, जुलाब होईल. तर त्या टपामध्ये तुम्हाला उलटी करायची. तर त्याच्यात उलटी टपात का करायची त्याचं एक कारण सांगतो बंद.
टपामध्ये उलटी झाल्यानंतर ती बारीक अशी गाठ निघेल. गाठ जर निघाली तर त्या गाठीला काय करायचं, अशी पटांगणात आणायची कुठंतरी, जिथं माणूस वारा कोण येत नाही त्या ठिकाणी जायचं आणि त्या गाठीवर राखेल टाका, डिझेल टाका, पेट्रोल टाका, कापूर टाका, ती गाठ जाळून टाकायची. जाळल्यानंतर जाळ चालू असताना त्याच्यावर असं बारीक चाकून असं हाणायचं त्याला गाठीला, बारीक बारीक, परत इकडे येऊ नको म्हणायचं. त्याला 3 चक्रा उलट्या मारायच्या त्या पेशंटनं, डावा पाय 3दा आपटायचा आणि ती जाळायची गाठ. गाठ जाळली परत तुमच्या पोटात ती परत महागारी येणार नाही. कारण लोक डाळ घेतात, डाळ घेतात, पण काय होतं त्याला ती गाठ जाळीत नाही, अशीच कुठेतरी फेकून देतात आणि येतात निघून. परत 6 महिन्यानं आहे तशी गाठ प्रॉब्लेम होतो, मग डाळ घेऊन उपयोग होत नाही. आता ही आपलं जे प्रोसिजर आहे डाळाचं जे माध्यमातून नाही, पण तुमच्या तुम्हाला घरी डाळ कसा घेता येईल आणि पोटातलं बाहेर कसं काढता येईल ही एक औषध आहे. जर तुमच्या जुलाब झालं तर जुलाब झालं तर असं बाथरूममध्ये जर नाही तुम्ही जुलाब केलं, बाहेर पटांगणात वावरात गेला असली चांगली सोय तर त्याच्यात गाठ निघल. त्या गाठीला बी काय करायचं, एका स्वच्छ जागेवर आणायचं, पेट्रोल टाकायचं, त्याला चाकून हाणायचं इकडं परत येऊ नको म्हणून, आणि 3 उलट्या फेऱ्या मारायच्या, डावा पाय 3दा आपटायच्या जमिनीवर आणि घरी निघून येऊन हातपाय देऊन स्वच्छ व्हायचं. तर असा जर तुम्ही उपाय जर केला आहे तर त्याला काय होईल, परत ती फिरून तुमच्याकडे येणार नाही. जी वाईट शक्ती आहे तुमच्या पोटात जी बसलेली असती गाठ करून परत परत येत असती, कारण त्याला तुम्ही जाळीत नाहीत, त्याला इकडे येऊ नको म्हणून सांगत नाहीत, म्हणून ती परत 6 महिन्याला हाय तसं दुखणं होतं. तर साधा आणि सोपा उपाय आहे. तुम्हाला आणि का औषध काय करायचं सांगतो. आणि जर कोणाला ढाळ घ्यायचा असला, हे औषध करायचं असलं तर माझ्या संपर्कात राहून करा. कारण का एखाद्याचा जीव कुलुमुलू असतो, ताकद नसती, त्याला ढाळ दिला जुलाब झाल्यानंतर शरीरातली शक्ती सीम होते, ऊर्जा निघून जाते आणि माणूस हातपाय दुखते. तर त्याच्यासाठी माझ्या संग कुठल्या बी व्हिडिओवर, एखाद्या चॅनलवर मागायला व्हिडिओवर नंबर आहे, तुम्ही फोन करून माझ्या संग बोलू शकता. संपर्क साधून आपण जेवढं होईल तेवढं चांगल्या गोष्टी बोलू आणि चांगल्या मार्गातून जाऊ. तर त्याच्यासाठी औषध काय घ्यायचे तुम्हाला सांगतो. अश्वगंधा चूर्ण 1 चमच, इच्छाभेदी 2 गोळ्या, गावरान गाईचं गवतर 1 कप, हे चांगलं ढवळून आमुष्यापोटी पोटातून घ्यायचं आहे आणि वरून थोडं पाणी प्यायचं आहे, गिलास अर्धा गिलास लिटर अर्धा लिटर जेवढं पिवटं तेवढं, आणि गप बसायचं उगं. तर त्याच्यातून काय होईल, तुम्हाला उलटी व्हायची अशी उलटी होऊ शकते, जुलाब होते, दोन्ही होऊ शकते. आणि नाही जर झाली, एखाद्या माणसाचा कोटा जड असतो, 3 तास वाट बघायची, 3 तासानंतर परत एकदा असा डोस घ्यायचा. कसा घ्यायचा, परत इच्छा भीती 2 गोळ्या, 1 चमचा अश्वगंधा चूर्ण आणि 1 कप गवतर परत 3 तासाने एकदा घ्यायचं. 3 तासाने घेतल्यानंतर मग त्या माणसाला 3 तास झाल्यानंतर जर परत तुम्ही घेतलं तर असा काय एकदा ढाळ होईल, असा काय प्रेशर नाही येईल की बोलायचीच गरज नाही. पोट एकदम स्वच्छ आणि क्लीन होईल, मधली सगळी घाण बाहेर निघेल, संडास होईल, जुलाबोट होईल आणि एकदम त्या माणसाचा लहान लेकरासारखा नवीन जन्म झाल्यासारखा जन्म होईल. सगळी बाधा निघून जातील, त्याच्या अंगातले सगळे दोष निघून जातील आणि एकदम माणूस तरतावाजना होईल. फक्त 2 दिवस ह्याच्यावर पथ्य काय पाळायचे, तुम्हाला कच म्हणजे जास्त जड अन्न खायचं नाही. वरण घ्यायचं साधं, लय फिक्कं वरण घ्यायचं आणि ज्वारीची भाकर. 2-4 दिवस तुम्हाला हीच खाणं आहे, दुसरं जड अन्न काहीही खायचं नाही अजिबात. कारण काय होतं, उलटी जुलाब झाल्यानंतर आतडीची ताकद क्षीण झालेली असते, त्याला जड अन्न पचत नसतं. म्हणून उलटी जुलाब केल्यानंतर जड अन्न अजिबात घ्यायचं नाही. ज्वारीची भाकर आणि साधं वरण, आपलं सपक वरण करून खायचं आहे. 3 दिवस तुम्हाला ह्याच्यावरच राहायचं आहे, जड अन्न घ्यायचं नाही. आणि म्हणून वैद्याच्या सल्ल्यानं, माझ्या सल्ल्यानं, जाणकार माणसाच्या विचारात राहून ही तुम्हाला पोटात खाऊ घातलेलं औषध करायचे. कारण ह्या व्हिडिओमुळं बऱ्याच लोकांचे कमेंट आले, मला फोन आले, जवळजवळ 5-50 लोकांचे फोन आले जवळजवळ की पाडेमा पोटातून खाऊ घातलेला काहीतरी एखादा व्हिडिओ असा बनवा की ते पोटात खाऊ घातलेलं निघालं पाहिजे. त्याच्यासाठी मित्रांनो हे व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला म्हणून सगळेच धन्यवाद. जेवढा होईल तेवढा हे प्रत्येक माणसापर्यंत व्हिडिओ पोहोचवा एवढीच कृपा करा. परत आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत मंडळी. चला, राम राम.